आज ना मी अख्खा मसूर केलेला, त्यासाठी स्वच्छ पाण्याने धुवून चार तास भिजत ठेवलेला. नंतर हळद मीठ टाकून चार पाच शिट्ट्या काढून घेतलेल्या आणि तोपर्यंत कांदे कट करून घेतले, टोमॅटो पण कट करून घेतले. कांदा नरम होईपर्यंत परतून घेतलेला तेलामध्ये, टोमॅटो परतून घेतलेला नरम होईपर्यंत आणि अद्रक लसूण मी खलबत्त्यातच कुटून घेतलेला. तुम्ही हवं तर मिक्सरमध्ये फाईन पेस्ट करून घेऊ शकता. आणि बेसिक मसाले ॲड करायचे आपल्याला नंतर इथे कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर, गरम मसाला, धने पावडर यासोबतच ही भाजी खूप छान लागते. तर मसाले परतून झाल्यावर आपल्याला जो अख्खा मसूर आपण कुकरमध्ये शिजवून घेतला होता तो टाकायचा आणि हवे तितके पाणी टाकून भाजी तयार होते. आणि दुपारी ना मी दळण करायला घेतलं तर इतकं ब मनस्ताप झाला बघून, त्यामध्ये किडे झालेले. तर मागच्या महिन्यातच मी दळण करून ठेवलेलं होतं, पूर्ण गहू चाळून ठेवलेले होते, कारण त्यात थोडेसे किडे झालेले होते, तेव्हाच मी पूर्ण चाळून घेतलं. आणि त्यात ना इंजेक्शन पण आणून टाकलेलं, पण त्याचा काही उपयोग झालेला नाही आणि इतके सारे गहू पण खराब झालेले, ते बघून खूप डोकं खराब झालेलं. रात्री खूप थकल्यासारखं झालं, त्यामुळे ज्वारीच्याच भाकरी केले स रात्रीच्या जेवणात. आणि सासूबाईसाठी दोन अंड्याची ऑमलेट केलेली आणि जे वरच्या फ्लोअरवर असतात ना त्यांचं टिफिन घेत असते मी कधी कधी, तर त्यांचा टिफिनसाठी भाजी केलेली फक्त. आणि तिळगुळ करून घेतलेलं इथे, कारण उद्या हळदी कुंकाचा कार्यक्रम करायचा होता, आजच करायचा होता खरं तर, बट काही कारणामुळे आज पोस्टपोन झालेला, आज दुपारी पाहुणे आले होते त्यामुळे. तर इथे तिळगुळ करून ठेवलेलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा.